तर मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईत होणाऱ्या आंदोलनासाठी कोल्हापुरातून मोठ्या संख्येने सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते रवाना झाले. कोल्हापूरचे शाहीर दिलीप सावंत यांनी खास कोल्हापुरी पोवाड्यासाठी एक चित्ररथ बनवलाय. या चित्ररथाच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण किती महत्त्वाचं आहे याची जनजागृती जरांगे यांच्या यात्रेदरम्यान केली जाणार आहे.
आज सरकारला इशारा आहे. आज खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांचा आणि राजर्षी शाहू महाराजांचा आणि महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला मराठा बांधवांना बळ देण्यासाठी, चेतना देण्यासाठी शाहिरी पथक, मी शाहीर दिलीप सावंत, शिवाजीपेठ, कोल्हापूर. खऱ्या अर्थानं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना बळ देण्यासाठी कोल्हापूरात आम्ही सज्ज झालो आणि आज मार्गस्थ मुंबईच्या ठिकाणी होत आहोत.